हाय हॅलो नमस्कार सर्वांना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना कशा आहात? सर्वजण आनंदी आणि एकदम आरोग्यदायी असो हीच प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल फोटोमध्ये गजानन महाराजांचा फोटो दिसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे महत्त्वाचं एक अमृतापेक्षा भारी गजानन महाराजाचं तीर्थ आणि अंगारापासून होणारे अद्भुत तुम्हाला जे गजानन महाराजांनी जेवढे काही चमत्कार केलेले आहेत तर ते सुद्धा तुम्हाला ग्रंथामध्ये माहितीच पडलेले असतील. तर आज गजानन महाराजांचं पॉवरफुल आपल्याला तीर्थ कसं बनवावे, शेगावामध्ये जेव्हा महाराजांचा आपण तीर्थ घेतो त्याच प्रकारे जशी मला माहिती मिळालेली आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी शेगावला गेले होते, तर तसंच मी आज तुम्हाला पॉवरफुल तीर्थ बनवून दाखवणार आहे. त्या पहिले मी पूजेचं साहित्य काय आहे ते दाखवते. पूजेचे साहित्य आपण बघून घेऊया. चला मग सुरुवात करूया.
इथं मी फुलं घेतलेली आहे. ही झेंडू झेंडूची पिवळी फुलं आहेत, थोडी केसरी, ही पिवळी आहेत, ही लाल आहेत, गुलाबाच्या थोड्या पाकळ्या आहेत, ही शेवंतीची फुलं आहेत. आणि हा जो हे जे राख आहे म्हणजे हा जो अंगारा आहे तर हा मूळ शेगावमध्ये गजानन महाराजाचा जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर अभिषेक होतो, दररोजची सकाळची चारची पूजा होते, तेव्हा तिथला मी तिथं सकाळी जेव्हा स्नान चालू होते गजानन महाराजाचं तेव्हा तिथून थोडं तीर्थ आणि हे ही उदी आणलेली आहे. कारण या उदीमध्ये जेवढे चमत्कार आहेत ते तुम्ही विजय ग्रंथामध्ये नक्कीच बघू शकता. या उदीनी जे माणसं मरायला लागलेले होते म्हणजे आजाराने त्रस्त झालेले होते, त्या आजारातून मुक्ती मिळालेली आहे. या विभूतीनी ही विभूत ज्या लोकांच्या मस्तकाला लागलेली आहे, गळ्याला लागलेली आहे, त्या प्रत्येक व्यक्तीचं कल्याण झालेलं आहे. तर ही विभूत आहे, म्हणजेच याला तुम्ही उदी म्हणू शकता, विभूत म्हणू शकता, अंगारा लावू श बोलू शकता. इथं पंचामृत आहे, इथं अक्षदा आहेत, हळदी कुंकू, इथं चंदन आहे, इथं अगरबत्ती आहे, धूप आहे. तर अशा प्रकारे हे सर्व फुलं घेतलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तीर्थ बनवण्यासाठी असा एक लोटा भरून आपल्याला पाणी पाहिजेत किंवा मग तुम्ही एखाद्या छोट्या अशा बुडग्यामध्ये घेतलं तरी पण चालेल. हे अभिषेकासाठी पावलं, अभिषेकासाठी पाणी ती प्लेट घेतलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तीर्थ बनवण्यासाठी तुम्ही कुठलंही तीर्थ बनवत असाल तर आपल्याला असे चरण घेणं खूप महत्त्वाचे आहे. कारण तीर्थ म्हणजे काय, तीर्थ जेव्हा कोणत्याही आराध्याचा आपण तीर्थ बनवतो, कुठल्याही मंदिरामध्ये जातो तर मंदिरामध्ये दर्शन झाल्यानंतर आपल्याला तीर्थ हातावर देतात आणि प्रसाद देतात. तर हे चरण धुतलेलं जे पाय म्हणजे त्यांचे पादुका धुतलेलं जे पाणी असतं त्या त्या पाण्यामध्ये सर्व काही उतरतं आणि सकारात्मक ऊर्जा उतरत असते आणि ह्या चरण धुतलेलं जे पाणी आहे त्याला तीर्थ म्हटलं जातं. म्हणून सर्वात महत्त्वाचं आता इथं मी पादुका घेतलेल्या आहेत, ह्या चांदीच्या पादुका आहेत, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला ह्याच्यापासून तीर्थ बनवायचं आहे, तर एवढं आपल्याला साहित्य लागतं. जर तुमच्याकडे पादुका नसतील किंवा मग चरण नसतील, समजा तुमच्याकडे लाक लाक लाकडाच्या पादुका असतील किंवा मग चांदीचे चरण असतील तर तुम्ही त्याच्यासुद्धा त्याच्यापासून पण तीर्थ बनवू शकता. पण एक म सांगायचं आहे, जर तुमच्याकडे पादुका पण नाहीत, चरण पण नाही आहेत, तर तुमच्याकडे फोटो असेल देवघरामध्ये, त्या फोटो स्वच्छ पुसून त्या फोटो स्वच्छ पुसून तुम्ही तीर्थ बनवू शकता. चला तर मग आता सुरुवात करूया. हे आहे आपलं साहित्य तुम्हाला दाखवलेलं आहे. चला आपण गजानन महाराजाचं अमृतापेक्षा भारी तीर्थ मी कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया.
आता इथं एका प्लेटीमध्ये मी पादुका घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता कॅमेऱ्यामध्ये. तर इथं पादुका घेतलेल्या आहेत. आपल्याला इथं याच्यामध्ये पादुका ठेवायच्या, थोडं तुम्हाला सजवण्यासाठी थोडे फुलं टाकायचे खाली आणि त्याच्यावर पादुका ठेवायच्या. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं, गंगाजल याच्यामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही दुसरं वेगळं पण घेऊ शकता. गंगाजलाने गजानन महाराजाचा जो तुम्हाला जप येतो तो जप करायचा आहे. तर तर जप बोलत बोलत मंत्र बोलत बोलत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. गण गण गणात बोते गण गण गणात बोते गण गण गणात बोते गण गण गणात बोते गण गण गणात बोते.
तर अशा प्रकारे तुम्हाला गिन गिन गिनात बोते किंवा गण गण गणात बोते किंवा गजानन महाराजांचा जय जयकार जो आहे, जय बोला हो जय बोला गजाननाची जय बोला, जय बोला हो जय बोला गजाननाची जय बोला, जय जयकार करू शकता, नामस्मरण करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला गजानन महाराजाचं जय गजानन श्री गजानन असं तुम्ही बोलत बोलत अभिषेक करू शकता. कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे पादुका किंवा चरण असणं खूप गरजेचं आहे. इथं छोटासा चौरंग मांडलेला आहे, त्याच्यावर पांढऱ्या रंगाचं मी वस्त्र टाकलेलं आहे. गजानन महाराजांचं पुस्तक जे विजय ग्रंथ आहे ते गजानन महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्याकडे माझ्याकडे नव्हता म्हणून मी मी हा फोटो मांडलेला आहे विजय ग्रंथाचा. तर त्याच्यावर आता जे चरण आहेत, चरण आपल्याला सर्वात महत्त्वाचं पंचामृत खूप खूप गरजेचं आहे. आणि पंचामृताने ज्या पादुका आहेत त्या पादुकाचं कोणत्याही
तुम्हाला म्हणजे कोणताही जो मंत्र येत असेल तो मंत्र म्हणत अभिषेक करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मी छान ह्या पादुका इथं चौरंगावर मांडलेल्या आहेत. अशा प्रकारे मी ठेवलेल्या ठेवलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे धूप दीप परत वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणि गजानन महाराजाला चंदन लावलेलं आहे, कुंकू लावलेला आहे, असा टिळा लावलेला आहे, वस्त्रमाळ घातलेली आहे आणि तुळस अर्पण केलेली आहे. जेवढे फुलं आहेत तेवढे अशा प्रकारे ठेवलेले आहेत. आणि जो गोडाचा नैवेद्य आहे किंवा साखर फुटाणे ठेवले तरीही चालतं, असं काही नाही की हेच पाहिजेत म्हणून. अशा प्रकारे सर्व व्यवस्थित आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. पूजेचं साहित्य तुमच्या लक्षात आलेलं आहे. पूजा मांडणी साधी सोपी आहे. कोणत्याही प्रकारचं तीर्थ करायचं असेल तर सांगितल्याप्रमाणे आपल्याला अशा प्रकारे फोटो किंवा पादुका किंवा चरण या तीनपैकी एक वस्तू पाहिजेतच आपल्याकडे. आता आपल्याकडे तीर्थासाठी असा एका याच्यामध्ये तांब्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी बरोबर ज्या पादुका आहेत त्याच्यासमोर आणि गजानन महाराजाच्या तीर्थाच्या फोटोसमोर ठेवायचं. त्याच्यामध्ये न विसरता आपल्याला तुळशीचे चार पाच पानं टाकायचे आहे. आणि ज्या पादुका मी हे केलेले आहेत, अभिषेक केलेला आहे, त्या अभिषेक केलेलं जे स्नान केलेलं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला काय करायचं आहे, या तीर्थामध्ये थोडं टाकायचं आहे या तांब्यामध्ये, त्याच्याशिवाय तीर्थ होत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेगावरून आणलेली ही इभूत, याला अंगारा, याला तुम्ही हे सुद्धा उदीसुद्धा बोलू शकता, जास्त करून याला उदीच बोलतात. या उदीनं न जाने गजानन महाराजांनी किती लोकांचे प्राण वाचवलेले आहेत. या उदीपासून जी लोकं मरण्याच्या दाराला लागलेली आहेत ती वाचलेली आहेत. या उदीपासून बऱ्याच लोकांचं भाग्य उजळलेलं आहे. तर आपल्याकडे गजानन महाराजाच्या शेगावची उदी नसेल तर आपल्या घरातल्या घरात अशी अगरबत्ती घ्यायची आहे. गजानन महाराजाचा फोटो किंवा मग मूर्ती किंवा पादुका असतील तर अशा छान अगरबत्तीनं गजानन महाराजाचा जे गोल म्हणजे गजानन महाराजांचा मंत्र म्हणत म्हणत असं अगरबत्तीनं ओवाळून ओवाळून घ्यायचं आहे. आणि धूप असेल तर धुपानेसुद्धा करू शकता. पादुकाला धूप आणि अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, फोटोला घ्यायची आहे. त्यानंतर जे अगरबत्ती ओवाळून घेतलेली आहे का तीच अगरबत्ती आपल्याला काय करायची आहे, जे कलस आपण तीर्थ करणार आहेत त्या तांब्यावर थोडीशी झटकायची आहे. जेवढा अंगारा पडेल ना त्याच्यामध्ये थोडंसं असं झटकायचे आहे, थोडंसा अंगारा पडतो त्याच्यामध्ये. आणि ही अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर आपल्याला एका साईडला ही अगरबत्ती लावायची आहे. तशाच प्रकारे आपल्याला धूप लावायचा आहे. आता आपल्याकडे काय करायचं, आता तीर्थ बनवायला अशी पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक माळ पाहिजेत, तर माळीची छानपैकी माळीला स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे किंवा माळीचा अभिषेक करायचा आहे. जी तुमच्याकडे माळ आहे का ती, तर ही चंदनाची माळ आहे, तुम्ही तुळशीची माळ वापरू शकता, परत रुद्राक्षाची माळ असते ती मा वापरू शकता. तर अशी माळ घ्यायची आहे आणि गजानन महाराजांच्या पादुकांच्या समोर जो तांब्या ठेवलेला आहे त्याच्यावर आपला उजवा हात अशा प्रकारे ठेवायचा आहे. तर खूप सोपं आहे. आणि एका बाजूला आपल्याला ही जे माळ आहे तर या माळीनं गणगण गणात बोते असा अकरा माळी किंवा एकवीस माळी मनापासून मन एकाग्र करून आपल्याला पूर्ण भावपूर्ण मनामध्ये श्रद्धा आणि भाव ठेवून आपल्याला अकरा माळी गजानन महाराजांचा जप करायचा आहे. जर तुम्हाला अमृतापेक्षा सुद्धा अमृत पण फिक्कं पडेल असं तीर्थ बनवायचं असेल तर गजानन महाराजांचं प्रार्थना गजानन महाराजांचं प्रार्थना स्तोत्र आहे, त्याच्यामध्ये एकशे ऐंशी श्लोक लिहिलेले आहेत. तर ते एकशे ऐंशी श्लोकाचं जे ग्रंथ आहे तो सुद्धा असा उजवा हात पाण्यावर ठेवून एक वेळेस पठण करायचं आहे. नित्य मनाने श्रद्धा ठेवून जेव्हा आपण तीर्थ बनवतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विचार येता कामा नये, कोणत्याही प्रकारची आपल्या डोक्यामध्ये चिंता नसायला पाहिजेत, राग नसायला पाहिजेत, एकाग्रता मन ठेवायला पाहिजेत, मनामध्ये कोणतेही द्वेष यायला नाही पाहिजेत, मन भटकलं नाही पाहिजेत, पूर्णपणे शांततेनं कुठलाही आवाज नाही पाहिजेत. कारण या तीर्थामध्ये फक्त गजानन महाराजांचं नामस्मरण आणि गजानन महाराजांचं जर तुम्ही प्रार्थना स्तोत्र वाचत असाल तर त्या प्रार्थना स्तोत्रामध्ये जेवढे काही श्लोक आहेत त्या श्लोकाद्वारे तुम्ही जे शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडत आहेत ते शब्द शब्द या तीर्थामध्ये पडले पाहिजेत. एक एक शब्द या तीर्थामध्ये मनापासून वाचन केलेला या तांब्यामध्ये जे पाणी आहे त्या पाण्याचं तीर्थ अमृतापेक्षा भारी झाल्याशिवाय राहणार नाही. आता तीर्थ का करावे, कसे करावे हे दाखवलं, पण तीर्थ के केल्याने तीर्थ आपण घेतल्याने त्याच्या आपल्या जीवनामध्ये काय फायदे होतात? तर तीर्थ गजानन महाराजांचं तीर्थ जे आहे आणि गजानन महाराजांचा जो अंगारा आहे तो अंगारा ज्या व्यक्तीला हृदय रोग आहे, ज्या व्यक्तीला खूप शुगर आहे, ज्या व्यक्तीला बी पी आहे, एखाद्या व्यक्तीला रक्तदाब आहे, कुठल्याही प्रकारचा आजार आहे, तशा व्यक्तीला आठवड्यातून दोन वेळा अशा प्रकारे तीर्थ आणि जो अंगारा आहे तर हे अंगारा तीर्थ करायच्या पहिलेच आपल्याला आपण कशासाठी बनवतो असं गजानन महाराजांच्या समोर आपलं जे आहे ती समस्या सांगायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे असं तीर्थ बनवायचं आहे. आणि तीर्थ बनवताना जो अंगारा आपल्या जवळ आहे शेगावचा किंवा मग अगरबत्तीचा, तो अंगारा घ्यायचा. सर्वात पहिले हा अंगारा आपल्या कपाळाला लावायचा किंवा अगरबत्तीचा किंवा धूपचा, आणि कपाळाला लावून आपल्या गळ्याला लावायचा. आणि तो अंगार, हे जे रोग आहेत हे रोग आहेत ह्या पाण्यामध्ये हा अंगारा टाकायचा आहे. ज्याला रोग आहेत ना, शुगर आहे किंवा मग
कुठल्याही एखादा रक्तदाब आहे, हृदयरोग आहे, कुठल्याही प्रकारचा आजार असेल किंवा आपल्या मुलांना अभ्यास केलेला लक्षात राहत नसेल, प्रगती होत नसेल, घरामध्ये सुख, शांती, समाधान, चिंता, नकारात्मक ऊर्जा आपल्या अंगामध्ये असते ती पूर्णपणे बाहेर निघून जाण्यासाठी, मनामध्ये कोणत्याही प्रकारचे आपल्या मनामध्ये विचार वाईट येत असतील तर ते वाईट विचार विचारातून बाहेर पडतं माणूस. अशा प्रकारे हे असं तीर्थ करायचं असतं. तीर्थ कोणी घ्यावे तर तीर्थ कोणीही घेऊ शकता. आता तीर्थ तयार झाल्यानंतर हे तीर्थ आपल्याला आपल्या घरातल्या मुख्य दरवाजापासून तर शेवटच्या रूमपर्यंत तुळशीच्या पानाने चार कोपऱ्यामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि घरातल्या सर्व व्यक्तींना हे तीर्थ प्यायचं आहे. हे तीर्थ आपल्याला डोळ्याला लावायचं आहे, हातावर घेऊन थोडं प्यायचं आहे. आणि हे तीर्थ तुम्ही कुठं ठेवावे तर हे तीर्थ एखाद्या काचाच्या याच्यामध्ये भरून स्वच्छ पवित्र ठिकाणी हे ठेवू शकता किंवा देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. आता हे जे तीर्थ आहे तर तीर्थ करण्याचे फायदे किती आहेत ते सुद्धा मी सांगते. आता पहिला फायदा आहे, आपल्याला मरण्यापासून कोणतीही भीती राहत नाही. कुठल्याही प्रकारचं मरण आपल्याला येईल, आपल्या मनामध्ये भीती असेल तर ती निघून जाते. आपल्या कामामध्ये कोणतेही अडचणी येत असतील, अडथळे येत असतील तर ते सर्व कामं आपले बरोबर योग्य वेळेमध्ये होतात. तिसरा फायदा हा आहे की आपलं आरोग्य ठणठणीत राहतं, कधीच कुठलाच आजार आपल्या शरीरामध्ये थांबत नाही, त्याला स्थानच नसतं. चौथा फायदा हा आहे की आपल्या घरामध्ये आणि आपल्या स्वतःमध्ये सकारात्मक ऊर्जा पावर कर म्हणजे सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये कायमस्वरूपी वास करते. पाचवा फायदा हा आहे की घरामध्ये पैसा टिकत नसेल तर या तीर्थाने कायमस्वरूपी पैसा टिकत असतो. सहावा फायदा हा आहे की आपल्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये, अभ्यासाच्या बाबतीमध्ये, आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये कोणतीही समस्या असेल आणि मुलाला आठ दिवसातून दोनदा असं तीर्थ करून दिलं तुम्ही गजानन महाराजाचं, तर गजानन महाराजची आपल्या मुलांवर पूर्णपणे कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आपल्या मुलांना कोणत्याही प्रकारच्या नोकरीची समस्या असेल, शिक्षणाची समस्या असेल तर शंभर टक्के गजानन महाराजांच्या आशीर्वादाने या तीर्थाने तुमचा मुलगा पूर्ण पवित्र होऊ शकतो. शंभर टक्के श्रद्धा आणि विश्वास आणि भाव खूप महत्त्वाचा आहे. कोणत्याही प्रकारचा रोग असेल तर तो नष्ट झाल्याशिवाय राहत नाही आणि कोणत्याही प्रकारचं तुमचं काम असेल, अटकत असतील तर हे तीर्थ आठ दिवसातून एकदा तरी असं आपल्या घरामध्ये तीर्थ बनवावे आणि अशा प्रकारे हे तीर्थ घ्यावे. तीर्थ दिवसातून तुम्ही दोनदा पण घेऊ शकता, तीनदा घेऊ शकता. प्रत्येक आपल्या परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीच्या पोटामध्ये हे तीर्थ जावं. तर अशा प्रकारे मी हे तीर्थ बनवलेलं आहे. साध्या सोप्या पद्धतीनं मी तीर्थ बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे तीर्थ बनवा आणि तीर्थ अमृतापेक्षा
अमृतापेक्षा हे तीर्थ पॉवरफुल आहे. तर अशा प्रकारे तीर्थ बनवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. जय गजानन लिहायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. श्री गजानन जय गजानन. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओ.